काही दिवसांपूर्वी धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील आंबळी या ठिकाणी कन्हैयालाल मंदिराजवळ रात्रीच्या सुमारास एक दोन वर्षांचा मुलगा पावसामध्ये रडत असल्याचं आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली होती. दरम्यान ग्रामस्थांनी याबाबत पिंपळनेर पोलिसांना माहिती दिल्यानंतर पोलिसांनी या बालकाला आपल्या ताब्यात घेऊन त्याच्या पालकांचा शोध सुरू केला. यावेळी सोशल मीडियावर प्रसारित केलेल्या माहितीनंतर या बाळाच्या कुटुंबियांची माहिती पोलिसांच्या हाती लागली. साक्री तालुक्यातील पिंजारझाडी गावातील शरद चौरे यांचा हा मुलगा असून चौरे दाम्पत्य हे व्यसनाधीन असल्यानं ते बाळाकडे लक्ष देत नसल्याची माहिती समोर आली. यावेळी बाळाच्या पालनपोषणाची जबाबदारी त्याच्या काकांनी स्वीकारली असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
दिनांक तीस सात दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजे सुमारास आंबळी गावाचे पोलीस पाटील यांचा फोन आला की एक अनोळखी दोन वर्षाचं बालक हे रडत आहे आणि त्यास आम्ही ताब्यात घेतलेलं आहे, आपण तात्काळ मदत पाठवा. त्यानुसार आम्ही बीट अंमलदार ए एस I Pimple, Chaudhari आणि पोलीस कॉन्स्टेबल बागुल यांना पाठवून सदर बालकाचा कुटुंबियांचा शोध घेण्याबाबत आदेशित केले. त्यानंतर आम्ही ते बालकाचा फोटो सोशल मीडियावर प्रसारित केला. प्रसारित केल्यानंतर सदरचा बालक हा पिंजारवाडी निजामपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील असल्याचे समजल्याने तत्काळ पोलीस पाटील यांना फोन करून त्यांना त्यांच्या कुटुंबियांना निरोप देऊन त्यांना पोलीस स्टेशनला बोलवून घेतले व सदरच्या बालकाला त्यांच्या कुटुंबियाच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.
दरम्यान पोलिसांनी सामाजिक बांधिलकी जपत अवघ्या काही तासातच या बाळाचे पालक शोधून त्याचं उज्ज्वल भविष्य घडावं म्हणून बाळाला त्याच्या काकांच्या स्वाधीन केलंय. मात्र समय सूचकता आणि तत्परता दाखवत अवघ्या काही तासातच पिंपळनेर पोलिसांनी बाळाला त्याच्या पालकांच्या स्वाधीन केल्यानं पोलिसांच्या या भूतदयेचं सर्वत्र कौतुक केलं जातंय. साकिब सय्यद, Maza Maharashtra न्यूज, साक्री.